चानुबाई प्रॉपर्टीज निर्मित कोणार्क ग्रीन पार्क, निसर्गाच्या कुशीत शांत आणि रम्य परिसरात असलेले, बारामती फलटण रस्त्यालगतच आणि झपाट्याने विकसित होणाऱ्या पालखी महामार्गाच्या लगत NA प्लॉटचा भव्य प्रकल्प कोणार्क ग्रीन पार्क. हीच ती वेळ योग्य प्लॉट घेण्याची. चला तर मग आपल्या स्वप्नातील घराचे नाते जुळवायला. बुकिंग संपर्क विनोद खाडगे, मोबाईल 9922643104. हे आहे आपल्या हक्काचे चॅनल आणि आपण पाहत आहात Chanakya News Marathi.
छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती संभाजी महाराज की हर हर
जय! जय! महादेव!
छत्रपती संभाजी महाराजांचा पुतळा फलटणमध्ये व्हावा अशी अनेक वर्षांपासून फलटणकरांची, आपणा सर्वांचीच इच्छा होती आणि साहजिकच आहे, श्रीमंत छत्रपती संभाजी महाराजांचा आजोळ हे फलटण आणि त्यामुळं फलटणला त्यांचा पुतळा असावा अशी आपल्या सर्वांचीच भावना होती. आणि जे काही हिंदवी स्वराज्यासाठी त्यागाची भूमिका त्या ठिकाणी छत्रपती संभाजी महाराजांनी आपल्या प्राणाची आहुती देऊन त्या ठिकाणी एक वेगळा आदर्श निर्माण केला आणि त्यामुळं खऱ्या अर्थाने मराठा साम्राज्य पसरवण्यासाठी त्यांच्या ह्या त्यागामुळं, त्यांच्या प्राणाच्या आहुतीमुळे ते शक्य झालं, हे आपल्याला कदापिही विसरता येणार नाही. आणि याच करता त्यांच्याचपासून स्फूर्ती मिळावी, आपल्या तरुणांना तरुणींना स्फूर्ती मिळावी या दृष्टीने त्यांचा पुतळा फलटणला असणं अत्यंत आवश्यक होतं. आणि त्याप्रमाणे आपण श्रीमंत रामराजे साहेब असतील, रघुनाथराजे साहेब असतील, आपण सर्वच मंडळी ह्या ठिकाणी उपस्थित असणारी सर्वच, त्या सर्वांच्या माध्यमातून आपण पुतळा समिती स्थापन करून हा पुतळा या ठिकाणी तयार करून घेतला. पुतळा समितीने हा पुतळा तयार करून घेतला. यामध्ये मोठं योगदान रामराजे साहेब आणि आम्ही सर्वांनीच त्यामध्ये दिलं, पुतळा करण्यासाठी दिलं. आणि हा पुतळा आज काही काही वर्षापूर्वी या ठिकाणी हा बसवण्यात आला, परंतु लाईटची सोय त्या ठिकाणी करण्याची आवश्यकता होती आणि ती लाईटची सोयसुद्धा नगरपालिकेच्या माध्यमातून करण्यात आलेली आहे. त्याचं कामही चालू होईल. आणि त्याचबरोबर या परिसराची देखरेख व्हावी, हा परिसर स्वच्छ राहावा अशा दृष्टिकोनातून आत्ताच्या घटकेला पुतळा समितीच्या ताब्यातच हा पुतळा असल्यामुळं आणि हा परिसर असल्यामुळं पुतळा समितीच्या माध्यमातून ती देखरेख आणि ती सुव्यवस्था, स्वच्छता राखण्यासाठी या ठिकाणी सर्व जी काही गरज असेल ती व्यवस्था करण्यात आलेली आहे. वॉचमनसुद्धा या ठिकाणी ठेवलेला आहे आणि हा परिसर स्वच्छ कसा राहील, सुरक्षित कसा राहील आणि कुठलाही अनुचित प्रकार ह्या ठिकाणी घडणार नाही अशा दृष्टिकोनातून त्या ठिकाणी व्यवस्था करण्यात आलेली आहे. आणि माझी सुद्धा सर्वांनाच विनंती राहील की या संपूर्ण परिसराचं पावित्र्य राखण्याच्या दृष्टीने आपण सुद्धा त्या ठिकाणी कटिबद्ध असलं पाहिजे आणि कुठलाही अनुचित प्रकार या ठिकाणी तरी किमान होऊ नये याची काळजी आपण सर्वांनीच घेतली पाहिजे असं मला वाटतं. आणि पुतळा समितीच्या वतीने मी तशा प्रकारची या ठिकाणी विनंती करत आहे की आपण मोठ्या भावनेने, श्रद्धेने हा पुतळा ह्या ठिकाणी आपण बसवलेला आहे. फलटणचा एक नातू या नात्याने संभाजी महाराजांकडे आपण पाहत असतो आणि त्यामुळे या संपूर्ण परिसराचं पावित्र्य राखण्याची जबाबदारी आपण सर्वांनी घ्यावी आणि या ठिकाणी कुठलाही अनुचित प्रकार होणार नाही याची काळजी घ्यावी, कुठल्याही प्रकारची घाण या ठिकाणी होणार नाही याची काळजी घ्यावी, अशा प्रकारची मी या ठिकाणी विनंती करत आहे.
बाबा, समोरील भिंत पाडण्याची मागणी होती शिवप्रेमी.
समोरच्या भिंत त्या ठिकाणी पाडून त्या ठिकाणी एक डिझाईन केलेलं आहे. ज्यांनी पुतळा आणि ह्या सर्वाला आपल्याला सहकार्य केलं ते आर्किटेक्ट आहेत, त्यांनी आपल्याला एक डिझाईन दिलेलं आहे आणि त्याप्रमाणे ते नगरपालिकेचं मंजुरीसाठी गेलेलं आहे, त्याकरता निधी प्राप्त झालेला आहे आणि एक अत्यंत आकर्षक अशा प्रकारचं त्या ठिकाणी डिझाईन केलं आहे आणि तशा प्रकारचं ते संरक्षण त्या ठिकाणी त्या पुतळ्याच्या दृष्टीने त्या ठिकाणी लवकरात लवकर करण्यात येईल.
निवड तुमची स्वप्नातील सुंदर घराची आता साकारेल फलटणमधील श्रीराम सिटीमध्ये. जानुबाई प्रॉपर्टीज आणि विश्वकर्मा ग्रुप निर्मित कलेक्टर NA 2 आणि 4 गुंठ्यांचे ओपन बंगलो प्लॉट. फलटण नगरपालिका हद्दीत पाणी, ड्रेनेज व्यवस्था, स्ट्रीट लाईट, रस्ता आणि फलटण नगरीतील सर्वच मोक्याच्या ठिकाणांपासून काहीच मिनिटांच्या अंतरावर असणाऱ्या श्रीराम सिटीमध्ये आजच आपला प्लॉट बुक करा. तुमची आजची गुंतवणूक ठरेल भविष्याची नवी दिशा. संपर्क मोबाईल विनोद घाडगे 99226431. स्वप्नातील सुंदर घरासाठी फलटण शहराच्या जवळच आजच बुक करा collector NA open bungalow plots, Janubai properties निर्मित मोनिता ग्रीन पार्क मध्ये. वैशिष्ट्ये: शासन मान्य NA प्लॉटचा भव्य प्रकल्प. फलटणपासून 5 किलोमीटर अंतरावर, अंतर्गत 20 ते 30 फुटी रस्ते, मुख्य आणि अंतर्गत रस्त्यालगत वनराई, प्रोजेक्ट तार कंपाऊंड, 2000 ते 7000 स्क्वेअर फुटांचे प्लॉट्स, निसर्गरम्य, शांत, सुंदर, सर्व सोयींयुक्त परिसर. प्रतिगुंठा 9.99 लाखापासून पुढे. साईट पत्ता: सर्वे नंबर 20-6, मौजे ठाकूरकी, गोळेगाव गावठाण शेजारी, फलटण. बुकिंग संपर्क विनोद खाडगे, मोबाईल 9922643104. ऐतिहासिक फलटण शहरामध्ये भर घालण्यासाठी सज्ज झाले आहे Shivparvati wholesale sari depot and readymade dresses, ज्यामध्ये लग्न समारंभाच्या बस्त्यासाठी नामवंत कंपन्यांच्या साड्या हव्या तेवढ्या व्हरायटीजमध्ये उपलब्ध. याशिवाय नवरी मुलीचा शालू, नवरदेवाला हवा तसा नवरदेवाचा पोशाखही असंख्य व्हरायटीमध्ये आपणास मिळेल. एवढेच नाही तर घागरा आणि इतर fancy dresses, children wear, men's wear, ladies wear आणि सर्व काही एकाच दालनाखाली मिळण्याचे एकमेव ठिकाण ते म्हणजेच Shivparvati wholesale sari depot and readymade dresses. पत्ता: बारामती चौक, रविवार पेठ, फलटण. संपर्क मोबाईल 9834223549. फलटणमधील जिंती पुलाच्या नजीक शेती शाळेच्या अगदी जवळच असणारे व्हेज नॉनव्हेज प्रेमींच्या अस्सल चवीचे विश्वसनीय ठिकाण विनोद घाडगे यांचे हॉटेल जानुबाई, जिथे आपणास मिळेल चिकन थाळी, मटन थाळी, मच्छी थाळी, अंडा थाळी तसेच व्हेज थाळी.
तेव्हा आजच सहकुटुंब, सहपरिवार किंवा मित्रपरिवारासोबत विनोद घाडगे यांच्या हॉटेल जानुबाईला येऊन अस्सल चवीचा आनंद घ्या. पत्ता: हॉटेल जानुबाई, जिंती पुलाच्या नजीक व शेती शाळेच्या अगदी जवळच, फलटण खुंट रोड, फलटण. संपर्क मोबाईल 7218001898.
विश्वासाचे पंख अन
आकाशी भरारी.
डिजिटल नॉलेज सोबत आता
सॉफ्ट स्किल्स हो जरुरी.
आंतरराष्ट्रीय दर्जाचा परिपूर्ण कम्प्युटर कोर्स MSCIT.
कारण आता MPSCच्या विविध पदांसाठी MSCIT बरोबर आवश्यक असणारा महाराष्ट्र शासनाचा typing course Doctor BR Ambedkar IIT मध्ये उपलब्ध झाला आहे. याशिवाय नवीन युगातील आर्टिफिशियल इंटेलिजन्स मधील लर्निंगचे प्रात्यक्षिक आपण शिकणार आहात MSCIT मध्ये, तेही आमच्या रोबोटच्या माध्यमातून.
10वी आणि 12वीच्या विद्यार्थ्यांसाठी उन्हाळ्यातील स्पेशल बॅचेस. आजच संपर्क साधा.
Doctor BR Ambedkar IIT मध्ये. पत्ता: Doctor BR Ambedkar IIT, Monita garden, पहिला मजला, लक्ष्मीनगर. वेळ सकाळी 7 ते सायंकाळी 7 वाजेपर्यंत. तुमची निवड, आमची साथ, यश हमखास.